नमस्कार, Pujyanagri Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri Newsमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कुत्र्याने चप्पल नेली अन दोन कुटुंबात तुफान वाद झाला. महिलेवर कोयत्याने हल्ला. किरकोळ कारणावरून भीषण मारहाण, महिला गंभीर जखमी. 4 आरोपींवर गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील मासाळ वस्ती येथे अत्यंत किरकोळ कारणावरून दोन कुटुंबांमध्ये वाद होऊन त्याचे रूपांतर गंभीर मारहाणीमध्ये बदलल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कुत्र्याने चप्पल घेऊन गेला या कारणावरून सुरू झालेल्या वादात एका महिलेवर लाथाबुक्क्यांनी व लोखंडी कोयत्याने हल्ला करण्यात आला. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी यातील आरोपी शंकर पागरू मासाळ, राहुल शंकर मासाळ, सगजान शंकर मासाळ, दीपाली राहुल मासाळ सर्व राहणार भोत्रा यांनी कुत्र्याने चप्पल नेली या कारणामुळे शिवीगाळ करत अचानक हल्ला चढवला. या मारहाणीत रेश्मा मासाळ गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्या पतीलाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. शंकर पागरू मासाळ, राहुल शंकर मासाळ, सगजान शंकर मासाळ, दीपाली राहुल मासाळ भोत्रा यांच्या विरुद्ध आर्म ऍक्टसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.